आपण पाहत आहात yuvagram 24 न्यूज. सडेतोड बातम्या म्हणजे फक्त युवाग्राम न्यूज नेटवर्क.
कामावर असताना अपघात होऊन कायमचे अपंगत्व आलेल्या कामगारास नुकसान भरपाई तसेच महिन्याला 6,000 रुपये निवृत्तीवेतन देण्याचा निर्णय कौतुकास्पद आहे, असे प्रतिपादन राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे अध्यक्ष संदीप लोंढे यांनी केले. ते विजयनगर येथील ऑल रजिस्टर न्यूजपेपर असोसिएशनच्या कार्यालयात आयोजित पेन्शन मंजुरी पत्राचे वितरण कार्यक्रमात अध्यक्षस्थानावर बोलत होते. तर प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे उपस्थित होते. यावेळी ईएसआयचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे आणि उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी कुपवाड एमआयडीसीमधील इनक्रिश वेबटेक प्रायव्हेट लिमिटेडचे कामगार नंदकुमार शामराव मोहिते यांना पेन्शन मंजुरीचे पत्र दिले. नंदकुमार मोहिते इनक्रिश कारखान्यात वायर म्हणून कामास होते. कामावर असताना त्यांना विजेचा धक्का लागून इमारतीच्या दुसऱ्या मजल्यावरून ते खाली पडले. त्यांना कायमचं अपंगत्व आलं. छातीखालील पूर्ण शरीर निकामी झाले. उपचार करण्यासाठी त्यांनी शहरातील वेगवेगळ्या दवाखान्यात धाव घेतली, परंतु अपंगत्व दूर झालं नाही. मोहिते यांना कंपनीने घरात बसून पगार दिला जाईल, पत्नीला नोकरी दिली जाईल अशी हमी दिली, मात्र त्याची अंमलबजावणी झाली नाही. मोहिते यांनी कंपनीकडून नुकसान भरपाईची मागणी केली, कंपनीने ती दिली नाही. 85% अपंगत्व आलेल्या मोहिते यांच्यावर तसेच त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचं संकट कोसळलं. कंपनीकडे त्यांनी 14,14,683 रुपयांच्या नुकसान भरपाईची मागणी केली. पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्याकडेही दाद मागितली. अखेर मोहिते यांनी राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाकडे धाव घेतली. आपल्यावर कोसळलेलं संकट आणि होत असलेली उपासमार याची कैफियत मांडली. संघाने पालकमंत्री, मुख्यमंत्री, ईएसआय ऑफिस, जिल्हाधिकारी कार्यालय तथा ग्राहक संरक्षण परिषद अध्यक्ष यांच्याकडे धाव घेऊन पत्रव्यवहार सुरू केले. पत्रव्यवहाराच्या अनुषंगाने पाठपुरावाही सुरू केला. अपंगत्वाच्या प्रमाणपत्राबाबत ते जुने आहे, नव्याने तपासणी करा, नवा अहवाल द्या, नवीन प्रमाणपत्र आणा असे सांगून संघाच्या पदाधिकाऱ्यांना जगण्यासाठी धडपडणाऱ्या मोहिते यांना हेलपाटे मारायचं धोरण स्वीकारलं होतं. मात्र संघाने चिकाटी सोडली नाही. मोहिते यांना न्याय मिळालाच पाहिजे या भावनेने संघाचे पदाधिकारी सर्वत्र धावाधाव करत होते. सांगली सिव्हिलमध्ये नव्याने तपासणी झाली, नव्याने अहवाल आला, नव्याने प्रमाणपत्र मिळाले. अखेर मोहिते यांना 85% कायमचे अपंगत्व आल्याचा निष्कर्षावर सगळेच आले. ईएसआयचे सांगली, सातारा, पुणे येथील विभागीय ऑफिसपर्यंत सुरक्षा संघाच्या पदाधिकाऱ्यांनी धडका मारल्या. अखेर या पाठपुराव्याला यश आलं.
ESI कार्यालयाकडून मोहिते यांना 3.5 ते 4 लाख रुपयांची भरपाई देण्याबाबत निर्णय घेण्यात आला. महिन्याला 5,500 ते 6,000 रुपयांची पेन्शन, प्रोव्हिडंट फंड अशी देणी देण्याचा निर्णयही झाला. मोहिते आणि त्यांच्या कुटुंबाचा औषध पाण्याचा खर्च ESIच्या माध्यमातून देण्याचं ठरलं. मोहिते यांना अखेर न्याय मिळाला. राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघाचे प्रदेशाध्यक्ष संदीप लोंढे, डॉक्टर अनिल दबडे, धोंडीराम शिंदे, सचिव दीपक ढवळे, विधी सल्लागार ॲडव्होकेट बाळासाहेब वाघमोडे, जिल्हाध्यक्ष अनिल दडगे तसेच ESIचे सांगलीचे शाखाधिकारी संकेत कळंत्रे, उपशाखाधिकारी उत्तम चव्हाण यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी प्रास्ताविक सचिव दीपक ढवळे यांनी केले तर आभार डॉक्टर अनिल दबडे यांनी मानले. कार्यक्रमाला संस्थेचे महासचिव बाळासाहेब धमाले, सल्लागार धोंडीराम शिंदे, NM Kanwadkar, All India Registered Newspaper असोसिएशनचे राज्याध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सागर बोराडे, मारुती नवलाई, संतोष नाना खामकर, अभिजित पवार, इनक्रिश वेबटेकचे डायरेक्टर राजेंद्र पाचोरे, शामू लोंढे, विक्रम लोंढे, रमेश मेनकर, निसार इनामदार, राजू भोसले, स्वप्नील मिरजे, आदित्य ढमाले, राहुल मोरे आदी उपस्थित होते.